Shivsena पक्षाचा आज 57वा वर्धापन दिन. दसरा मेळाव्याप्रमाणे यंदा दोन वर्धापन दिनाचं आयोजन. ठाकरे गटाचा षण्मुखानंद सभागृहात तर शिंदेकडून गोरेगावमधील नेस्को मैदानात वर्धापन दिन. मविआची विचारधारा न पटणारी, हिंदुत्वाच्या विचारधारेपासून दूर जात असल्याचं जाणवल्यानं ठाकरे गट सोडला. मनीषा कायंदेंनी सोडले टीकेचे बाण. ठाकरे गट संपल्याशिवाय राहणार नाही, खासदार प्रतापराव जाधवांची टीका. हिंदुत्ववादी विचार सोडल्यानेच ठाकरे गटाचे हाल झाल्याचं वक्तव्य. आंबेडकरांचं औरंगजेबाच्या कबरीवर जाणं अनेक शिवप्रेमींना आवडलं नाहीये, अजित पवारांचं वक्तव्य. मणिपूर सोडा, कधीतरी मालवणीत जा, आशिष शेलारांचा उद्धव ठाकरेंना टोला. उद्या दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची पक्ष कार्यालयात महत्त्वाची बैठक. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर मंथनाची शक्यता. पुण्यात कोयता गँगची दहशत. रामनगर परिसरात 5 वाहनांची तोडफोड, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.